लासलगावातील सर्व सन्माननीय वीज ग्राहकांना नमस्कार. मी अजय सावळे, सहाय्यक अभियंता, महावितरण, लासलगाव शहर कक्ष. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात स्मार्ट मीटर बदली करण्याचे काम चालू आहे. त्यात आपल्या लासलगावमध्ये पण हे काम चालू झाले आहे फेब्रुवारीपासून. त्यामध्ये काही ग्राहकांचे थोडेसे गैरसमज आहेत स्मार्ट मीटरविषयी, तर त्या माहिती करण्यासाठी आज आपण या Kanda Nagari या माध्यमाद्वारे आपणास माहिती देणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्मार्ट मीटर हे मोफत आहे. कुठल्याही प्रकारचं तुमच्या बिलामध्ये हे तुम्हाला वेगळे कोटेशन याला चार्ज केला जाणार नाही नसून हे पूर्ण मोफत आहे. यासाठी केंद्रीय सरकार NCRDSS या योजनेअंतर्गत महावितरणला 90% अनुदान आहे व 10%साठी महावितरण जे काही वेंडर आहेत त्यांना टप्प्याटप्प्याने त्यांचे पेमेंट करणार आहेत. त्यामुळे ग्राहकावर कुठलाही याचा भुर्दंड पडणार नसून पूर्ण फ्री ऑफ कॉस्ट आहे. दुसरी गोष्ट, या मीटरविषयी असं म्हटलं जातं की हे प्रीपेड आहेत बा, आम्हाला रिचार्ज करावं लागेल किंवा आमची डायरेक्ट डिस्कनेक्ट होईल लाईट जर आम्ही रिचार्ज संपलं तर. असं काही नसून हे पूर्वीसारखंच जे आपली पद्धत आहे की पहिले वीज वापरा मग लाईट बिल भरा, त्याच पद्धतीनुसार कायम राहत असून तुम्हाला पोस्टपेडप्रमाणेच पहिले लाईट वापरणार आहे, तुम्हाला 21 दिवस परत मुदत भेटणार आहे वीज बिल भरायला. त्याच्यानंतर बिल भरूनच तुम्हाला कंटिन्यू ठेवला जाणार आहे. डायरेक्ट डिस्कनेक्ट किंवा प्रीपेड असं काही नाही याच्यात. पुढचं असं आहे की याच्यामुळे वीज दरात वाढ होणार आहे, तर उलट स्मार्ट मीटर बसवल्यानंतर स्मार्ट मीटर TOD पद्धतीचे मीटर आहे, टाईम ऑफ डे, ज्यामुळे तुमच्या मीटर जे आहे तुम्ही दिवसातून कोणत्या वेळेस किती रिडिंग वापरता हे आम्हाला कळणार आहे. ज्यामुळे आम्ही तुम्हाला स्वस्त ज्यावेळेस लाईट असते सकाळी 9 ते 5 ह्या दरात जर या वेळेत जर तुम्ही लाईट वापरली, समजा तुमच्या महिन्याला 100 युनिट आहे आणि 9 ते 5 या वेळेत तुम्ही 25 युनिट वापरले तर प्रति युनिट 80 पैसे तुम्हाला डिस्काउंट भेटणार आहे सध्या यावर्षी. पुढच्या वर्षी 80 पैशाचे 85 पैसे डिस्काउंट भेटणार आहे. असं करत करत 1 रुपये डिस्काउंट होणार आहे पुढच्या 3 ते 4 वर्षात. त्याच्यानंतर हे सगळे मीटर स्वयंचलित आहेत, म्हणजे हे मीटर जिथे तिथे प्रत्येकाकडे बसवलं जाणार आहे. आजपर्यंत असं होतं की मीटर बसवला, एक रीडर यायचा, तो मीटरचा फोटो घ्यायचा, मीटरचा फोटो घेतल्यानंतर त्याला बिल तयार व्हायचं. परंतु हे मॅनपॉवर आता मनुष्यबळ याला झिरो होणार आहे. हे मीटर बसल्या गेल्यानंतर तुमच्या प्रत्येक एरियात एक DC unit बसवलं जाणार आहे, ज्याच्यामुळे तुमची रिडिंग कॅच होणार आहे. तर कुठलाही माणूस व्यक्ती तुमच्याकडे रिडिंग घेण्यासाठी येणार नाही व त्याचा खर्च जो होता तो पण कमी होणार आहे. त्यामुळे पण आपल्या बिलात त्याची आपला फायदा होणार आहे. आणि सगळी माहिती हे मोबाईलवर राहणार आहे की तुम्ही दिवसाला किती वेळ वापरताय, तुम्ही सकाळी किती वेळ वापरताय, याची तुम्हाला मोबाईल ॲप जे आपलं महावितरणचं मोबाईल ॲप आहे ते तुम्ही इन्स्टॉल करायचं आहे. त्याच्यावर तुम्हाला सगळे अपडेट्स देणार आहे, जेणेकरून तुम्हाला आता जर माझ्या घरात मी घरी नाही आहे तरी बा लाईट चालू होते, कुठं काय बंद करायचं काय तुम्हाला कळणार आहे.
हे मीटर खूप फायदेशीर आहे. आतापर्यंत आपण इलेक्ट्रॉनिक त्यानंतर असे मीटर वापरले आहे, मेकॅनिकल. आता आपण डिजिटल पद्धतीवर जे तयार झालेले मीटर आहे, स्मार्ट TOD meter, हे आपण वापरतो आहे. आणि आता काही दिवसापूर्वी आपले मुख्यमंत्री साहेब तसेच आमचे CMD यांनीसुद्धा अनाऊन्स केलेलं आहे की ह्या मीटर बसवल्यानंतर जे ग्राहक स्मार्ट मीटर बसवेल त्यांना युनिट दरामध्ये 80 पैसेचे डिस्काउंट भेटणार आहे आणि हे पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट आहे. त्यामुळे यांनी कुठल्याच ग्राहकांनी याच्या गैरसमज राहू नये की आपले पैसे लागणार आहे. आजपर्यंत लासलगावमध्ये जवळपास 1100 मीटर बसवलेले आहे. 1100 मीटरपैकी कुठल्याच ग्राहकाची बिलिंग तक्रार नाही, थोडेफार काही सोडले तर. आणि ज्या काही बिलिंग तक्रार आहेत त्या आम्ही स्वतः दुरुस्त करून त्यांना आम्ही योग्य ते बिल दिलेले आहे. हे अशी आपली स्मार्ट मीटर तरी मग याद्वारे, या माध्यमाद्वारे सगळ्या वीज ग्राहकांना मी आवाहन करतो की आपल्याकडे जे काही वीज कर्मचारी मीटर बसवण्यासाठी येतील त्यांना आपण सहकार्य करावे, स्मार्ट मीटर बसवून घ्यावे, बस ही विनंती. तसेच पूर्वीचे जे मीटर होते, ज्याला आपण स्टॅटिक किंवा डिजिटल मीटर म्हणायचो, त्या मीटरमध्ये असे आतापर्यंत प्रकार आम्ही बरेच उघडकीस केले आहे की त्याच्यात चोऱ्या व्हायच्या, रिमोट कंट्रोलने ते कंट्रोल केल्या जायचे. परंतु आज तो तसा प्रकार कुठला होत नसून ह्या मीटरमध्ये तसं करणं अवघड आहे व याच्यात चोरी हा प्रकार करताच येणार नाही आहे. त्याच्यामुळे वीज चोरीवर सुद्धा या स्मार्ट मीटर आपल्याला आळा घालता येणार आहे, ज्याचा सगळे जे ऑनेस्ट किंवा जे एकदम इमानदार ग्राहक आहेत त्यांना याचा खूप फायदा होणार आहे.